लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला दीड हजार रुपये खात्यात जमा होतात. मागचा म्हणजे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा ऑगस्टमध्ये जमा झाला. किती ऑगस्टला? तर सहा ऑगस्टला तेरावा हप्ता जमा झाला. पण आता सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता खात्यामध्ये कधी जमा होणार? अनेक बहिणींना हा प्रश्न पडला आहे आणि याचंच उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. जर स्किप केला तर काहीही समजणार नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज एकतीस ऑगस्ट, परंतु अजूनही सरकारने चौदाव्या हप्ता खात्यावर जमा केला नाही. वेबसाईटवर सुद्धा चौदाव्या हप्त्याबद्दल कोणतीही नवीन अपडेट अजूनपर्यंत तरी आलेली नाही. त्यामुळे अनेक बहिणी ह्या चिंतेत आहेत, परंतु घाबरण्याचं काहीही कारण नाही, कारण हप्ता हा थांबलेला नाही, फक्त उशीर मात्र नक्कीच झालाय. त्यामुळे काहीही घाबरू नका. तर मग पैसे नक्की येणार तरी कधी? अनेक बातम्यांच्या आधारे व मागील अनुभव पाहता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा पाच ते दहा सप्टेंबर या दरम्यान जमा होणार आहे, कारण सरकार नेहमी सणासुदीच्या काळात हे पैसे देत असते. आता गौरी गणपतीच्या सणानिमित्त चौदावा हप्ता हा पाच ते दहा सप्टेंबरच्या दरम्यानच जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, लवकरच तुमच्या खात्यावर पैसे येणार आहेत. मोठी बातमी आहे ही. जवळपास सव्वीस लाख महिलांना सरकारनं अपात्र केलं, त्यांच्या कागदपत्रांची तपासणी सुरू आहे. याशिवाय काही पुरुषांना देखील चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेतल्याचं दिसून आलं. सुमारे चौदा हजार पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे दिसले. त्यासाठी सरकारने ई केवायसी करणं बंधनकारक केले आहे, त्यासाठी की जे पुरुष आहेत ते लाभ घेऊ नये. मुख्यमंत्र्यांनी अलीकडे सांगितलं की लाडकी बहीण योजना ही पुढील पाच वर्ष अशीच चालू राहणार आहे. ती ठेवण्याचा विचार देखील आहे, परंतु त्याची पारदर्शकता देखील तितकीच महत्त्वाची आहे. त्यासाठी गरजू बहीण बहिणींनाच लाभ मिळावा हीच अपेक्षा सरकारकडून देखील हीच अपेक्षा आहे. अनेक ज्या अपात्र बहिणी आहेत किंवा जे पुरुष आहेत त्यांना यातून काढले आहे. बहिणींनी आता काय करावे? तर सर्वात आधी तुमचे बँक खाते नियमितपणे तपासत राहा. दुसरं म्हणजे अधिकृत वेबसाईटवर लक्ष ठेवा. तिसरं, जवळच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधा. चौथं, ई केवायसी लवकरात लवकर करून घ्या. जर तुम्ही केली नसेल तर लवकरात लवकर करा. कशी करायची, काय प्रोसेस आहे ते देखील तुम्हाला जर हवं असेल तर तसं तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा, मी तुम्हाला त्यावरती व्हिडिओ करून देईन, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल केवायसी करताना. तर ह्या सगळ्या गोष्टी बहिणींनो लक्षात घ्या.
हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर सगळ्या बहिणींना नक्की शेअर करा, कारण माहिती मिळणं हे प्रत्येक बहिणीसाठी महत्त्वाचं आहे. पुढचा हप्ता कधी जमा झाला याची खात्रीशीर बातमी फक्त तुम्हाला सर्वात आधी योजना घरपोचवरतीच पाहायला मिळेल. त्यासाठी योजना घरपोचला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. आणि हा हप्ता सप्टेंबर महिन्यातच येणार आहे, पाच ते दहा सप्टेंबरच्या दरम्यान. ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. अनेक व्हिडिओ येत आहेत यूट्यूबवरती जे आज येतील उद्या येतील हप्ता असं सांगतात, परंतु त्यावर विश्वास बिलकुल ठेवू नका. खात्रीशीर पाहिजे असेल, खात्रीशीर माहिती हवी असेल, जर खोटी बातमी नको असेल, खरीच माहिती हवी असेल ना, तर फक्त योजना घरपोचवरती या आणि सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे येणारं प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. Thank you.